मित्रांनो, आषाढ महिन्यामध्ये ही एकादशी येते, शुद्ध एकादशी, शुक्ल एकादशी काही म्हणा तुम्ही. मित्रांनो, या एकादशीचं महत्त्व समजून घेण्यापूर्वी आपल्याला एक थोडीशी पौराणिक कथा समजून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या पौराणिक कथेला आपण सांकेतिक स्वरूपात कसं धरायचं आहे आणि वास्तविक स्वरूपात कसं समजून घ्यायचं आहे तेही समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही पौराणिक कथा काय आहे तर त्या दरम्यान म्हणजे हा एकादशी पर्व येण्यापूर्वी, आषाढी एकादशी पर्व येण्यापूर्वी एक असा प्रसंग घडला होता पौराणिक कथेप्रमाणे. त्यावेळी जे कुंभ नावाचा जो दैत्य होता, राक्षस होता, त्याचा मुलगा त्याचा जो मुलगा आहे मृदू मान्य, त्याचा मुलगा मृदुमान्य हा थोडा अहंकारी झाला होता आणि अहंकारामुळे त्याच्या शौर्य.